विठ्ठल. ज्ञानोबाराय रेड्याकडे पाहून सुद्धा म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा. ही भाषा दिसून येते. नामदेव कुत्र्यामध्ये देव पाहिला, एकनाथ महाराजांनी गाढवामध्ये देव पाहिला, तुकाराम महाराजांनी पाखरामध्ये देव पाहिला. मी ज्या परंपरेत आहेत माणकोजी बोधले महाराज, जे काही आपण थोडंफार त्यांचं चरित्र ऐकून असाल, वाचून असाल, एक माणकोजी बोधले महाराजांच्या चरित्रामध्ये वर्णन असं केलं जातं. आमचे मूळ पुरुष माणकोजी बोधले महाराज शेतामध्ये निघाले आणि शेतामध्ये गेल्यानंतर त्यांनी दोन साप पाहिले. साप पाहिल्याबरोबर ती विठ्ठल रुक्मिणी आहे अशी श्रद्धा अंतःकरणात निर्माण झाली. ती दोन्ही साप उचलले, डोक्यावर घेतली. पाहते तर भले मोठेच्या मोठे दोन साप. ते मोठे ओरडायला लागले, हाका लागले, अगदी रडायला लागले. माणकोजी बोधले महाराज तिच्याकडे येतात आणि म्हणायला लागले, काय ग ममताई, काय झालं रडायला, का हाका मारायला लागली? ते आपल्या घरामध्ये दोन साप निघालेले, कुणाला तरी बोलवा, काठी घेऊन बोलवा, कुणाला तरी बोलवा. माणकोजी बोधले महाराजांनी विचारलं, कुठे साप? ते दिसत नाहीत का? भले मोठेच्या मोठे दोन साप बघा देवघरामध्ये. महाराज हसायला लागले. ममताईंनी विचारलं, हसायला काय झालं? भले मोठेच्या मोठे दोन साप समोर दिसतायत आणि तुम्ही हसायला लागलात. माणकोजी महाराजांनी सांगितलं, अगं ममता, ते काही साप आहेत का? ती माझी विठ्ठल रुक्मिणी आहे. ममताईंनी सांगितलं, हे असलं कीर्तनात सांगायचं नाही सांगायचं म्हटलं. आणि ते तसंच असतंय, आपण जे कीर्तनात असतो ते घरी नसतो, त्याचं नाव महाराज. महाराज म्हणायचं ती व्याख्या एवढीच आहे, अलीकडल्या काळात हीच व्याख्या करावी लागणार आहे आता. त्यांना हे असलं घरी बोलायचं नाही म्हटले. हा, तुका म्हणे सर्प विंचू नारायण वंदावे दुरून का घरी घेऊन यावे असं म्हटलंय. जाऊ द्या, मला मुद्दे वाढवायचे नाहीयेत. सापामध्ये सुद्धा त्यांनी देव पाहिला. ही जर सगळी संत चरित्र आपण डोळ्यासमोर ठेवली तर समदर्शी कशाला म्हणायचं हे लक्षात येण्यासारखं आहे. मी काय काय सांगत होतो? निरपेक्षता, मच्चित्तता, प्रशांतता, समदर्शनता. त्याच्या पुढे थोडंसं चला, निर्ममता हा शब्द पुढे महाराजांनी वापरला. नाथांनी त्याच्यावरही भाष्य केलेलं आहे. निर्ममता या शब्दाचा अर्थ आहे ममत्व रहित होणं. मम या शब्दाचा अर्थ माझं. महाभारताने चिंतन असं केलंय, द्रव्याक्षरस्तु भवेन मृत्यू त्र्यक्षर ब्रह्म शाश्वतम, ममेतीच भवेन मृत्यू न ममेतीच शाश्वतम. महाभारताचे शब्द किती गोड आहेत पहा. ममेतीच भवेन मृत्यू न ममेतीच शाश्वतम. मम म्हटलं की मृत्यू आहे आणि